रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण. आम्ही आता अष्टविनायक गणपतीचं दर्शन घेतलं. दिंडी तिथे असते, दिंडी तिथे मुक्कामाला असते. अष्टविनायकचं दर्शन महडचं माझ्या बाळाने घेतलं. गणपतीच्या पायावर डोकं ठेवलं. गणपती बाप्पाला सांगितलं, माझ्या बाळाचा आजार लवकर बरा कर. आजार म्हणजे जे काय तिचं दुखणं काय अडचण आहे ते लवकर मोकळे कर, पायाला दणकट चांगलं उद्या पाय जे लवकरात लवकर चांगलं बघा. हे अष्टविनायकचं गणपती मंदिर, ह्या मंदिराला आम्ही प्रदक्षिणा पण दिली लागलीच. अशी आपण प्रदक्षिणा घेऊन आलो असं. हो ना. तरी शंभर रुपये हा तेल कशाचं लावलं,
काय?
शंभर रुपये वाढीव.
हो.
आता आता साहजिक आहे ना, असू दे रामकृष्णाने.
पॅन्ट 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 ते बायका धुते त्यांची, म्हणून तर ते एवढं घाण करतात ना मशीन, त्यामुळे ते बिंदास असतात.
मशीन धुती माझी. हा ये जा, चल निघूया. चला आता आम्ही दर्शन घेतलं, आईचं दर्शन. आणि आता आता मार्गे आई आम्हाला आशीर्वाद देऊन मार्गी लावू.
चला.
चालतंय. माझ्या आईचं दर्शन घेतलं, मला लय बरं वाटलं. माझी आई ही कोशे माऊली आमची मृदुला, मृदुला नाही विदुला, विदुला.
हा, त्याला काय झाले? पडली ती. विदुला.
हे विठ्ठला मायबापा, ही आमची पूनमताई आहे. पूनमताई रामकृष्णाने बोल.
रामकृष्ण.
बरं चला आता स्टार्ट करा.
चला.
या या या.
या या.
खूप छान. कमी वेळातच आम्ही हा हा बघ दर्शन घेतलं
हो. बडगुजरला फोन लावून ठेवा.
की भेटून आलो.
हा, मग हरकत नाही.
दादा आता आपण ज्यांचे ज्यांनी आपल्याला दिलं ना ते बडगुजर, नाव सांगितलं की तुझं,
हा.
मला ती आई आम्हाला नाश्ता येते. मग त्यांनी आपल्याला कॅलेंडर दिलं. हा तर असे हे आमचे राजू राजू मोरे माऊलींची ही आपली गाडी आहे. ज्योतिर्लिंग प्रसन्न, वाघादाई देवी प्रसन्न. खूप छान माऊली रामकृष्ण हरी. का ग आई
त्या दिवशी फोन केला तर बोललो नाही म्हणून तो आता फोन केला म्हणून.
आता एवढं काय, ठीक आहे रामकृष्ण हरी आई.
बोलायचं ना.
तर काय सांगायचं तुझं, तुला आहे. ए पूनम ताई चल चल बाळा गौरव. रामकृष्ण हरी. चला चला.